श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे वार मंगळवार, तारीख असणार आहे आज 14 जानेवारी आणि आज आलेली आहे मकर संक्रांत. मकर संक्रांत ही आपल्या इंग्रजी नवीन वर्षातील पहिला सण असतो, त्यामुळे या सणाला विशेष महत्त्व दिलं जातं. असं म्हणतात या दिवशी स्वर्गाचे दारे उघडतात आणि यावेळेस पृथ्वी तलावरती एक सकारात्मक ऊर्जा पसरलेली असते. आपल्या मनामधील जे काही वाईट भाव, वाईट विचार आहे तर ते नष्ट करण्यासाठीचा हा एक खूप छान आणि प्रभावी दिवस असतो. या दिवशी आपण जे काही आपल्या घरामध्ये उपाय करू, ज्या काही सेवा करू, तर त्याचं संपूर्णपणे जे पुण्य आहे, त्याचं जे यश आहे तर ते आपल्याला मिळत असतं. त्यासाठीच आज संध्याकाळी आपल्याला हा जो एक दिवा आहे तर तो लावायचा आहे. दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिव्यामध्ये अनेक प्रकारच्या सकारात्मक लहरी असतात आणि या लहरी आपल्या घरासाठी खूप महत्त्वाच्या असतात. त्यामुळेच आपल्या जीवनातील जे काही दारिद्र्य आहे तर ते नष्ट व्हावं, जीवनामधील गरिबी संपून जावी आणि जो काही शत्रूंचा त्रास आपल्याला होत आहे तर तो सर्व संपून जावा, त्यासाठी आपल्याला संध्याकाळी हा दिवा लावायचा आहे. एक वेळेस तुम्ही आज संध्याकाळी हळदी कुंकू नाही केलं तरीही चालेल, पण हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा त्याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा, जेणेकरून संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. आपण खूप कष्ट करतो पण त्या कष्टाचं चीज होत नाही. आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला कुठेतरी आपली नशिबाची जी साथ आहे तर ती मिळत नसते. पण ज्यावेळेस या काही पवित्र तिथी जवळ येत असतात किंवा या पवित्र तिथींवरती आपण आपल्या घरासाठी, पतीच्या, मुलांच्या, कुटुंबाच्या प्रगतीसाठी जे काही उपाय करतो त्याचं खूप चांगलं फळ आपल्याला मिळत असतं. कारण त्या वेळेमध्ये कोणाच्याही मनामध्ये कोणाबद्दलही वाईट भावना नसते आणि एका सकारात्मक विचारणेने ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो तर नक्कीच आपल्याला त्याचे फायदे होत असतात. आपण वेगवेगळ्या प्रकारच्या देवीदेवतांना वेगवेगळ्या प्रकारचे दिवे हे समर्पित करत असतो. त्यामध्ये आपण माता लक्ष्मीला तुपाचा दिवा समर्पित करतो, हनुमंतरायांसाठी आपण चमेलीच्या तेलाचा दिवा समर्पित करतो. त्याचबरोबर आपण शनिदेवांसाठी मोहरीच्या तेलाचा दिवा समर्पित करतो. असे वेगवेगळ्या प्रकारचे दिवे आपण हे वेगवेगळ्या प्रकारच्या देवी देवतांना समर्पित करत असतो. तर आज संध्याकाळी आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये कधीच पैशांची अडचण येऊन देऊ नये. घरामध्ये जर पैसा टिकत नसेल, कोणत्याच कामामध्ये आपल्याला यश येत नसेल, मुलांची प्रगती थांबलेली असेल, मुलांचं लग्न जमत नसेल, त्याचबरोबर घरामध्ये नकारात्मक शक्ती आपल्याला जाणवत असेल, त्याचबरोबर घरामध्ये आलेला पैसा कुठे ना कुठे खर्च होऊन जात असेल, जर डोक्यावरती खूप कर्ज झालेलं असेल, ह्या ज्या काही सर्व समस्या आहेत, त्याचबरोबर अशी काही लोक असतात ना, त्यांचा आपल्याला खूप त्रास होत असतो, याला आपण शत्रुपीडेचा त्रास म्हणत असतो. जर अशा लोकांचा काही त्रास आपल्याला होत असेल तर हे सर्व त्रास संपून जावे, घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा संचारावी, यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय तुम्ही संध्याकाळी 5 नंतर किंवा 6 नंतर करू शकता, कारण त्या वेळेमध्ये माता लक्ष्मी ह्या आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. आपण त्या वेळेमध्ये आपल्या घरामध्ये जे काही उपाय करतो त्या माता लक्ष्मी बघत असतात आणि त्याचं फळ हे नक्कीच आपल्याला देत असतात. तर आता तुम्ही याला एक उपाय किंवा सेवा देखील म्हणू शकता. या उपायासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे. मातीची पणती घ्यायची, तुमच्याकडे इतर कोणताही दिवा असला तरी तो आपल्याला घ्यायचा नाहीये. आपल्याला इथे मातीची पणतीच घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा आहे. कुठे अही खराब झालेला किंवा काळा झालेला, तुटलेली फुटलेली अशी पंती घेऊ नका. पंती ही थोड्याशा मोठ्याशा आकाराची घ्यायची, जेणेकरून आपला हा जो उपाय आहे चालू आहे तोपर्यंत तो दिवा भिजणार नाही. त्यानंतर तुम्हाला या दिव्यामध्ये 4 वाती टाकायच्या आहे. 4 दिशेला 4 वाती टाकायच्या, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण अशा 4 दिशेला 4 वाती टाकल्या की त्यानंतर तुम्हाला या दिव्यामध्ये तूप टाकायचं आहे. आता तूपच टाकायचं, तुम्ही म्हणाल आमच्याकडे जर तेल असेल तर तेल टाकलं तर चालेल का? तेल जर टाकायचंच असेल तुम्हाला तर तुम्ही तिळाचं किंवा मोहरीचं तेल टाकू शकता, पण शक्यतो करून तूप टाकण्याचा प्रयत्न करा, कारण शुद्ध गाईचं जे तूप असतं ते माता लक्ष्मीला खूप खूप लवकर आकर्षित करत असतं. त्यामुळे आपण जे काही उपाय करतो त्याचं फळसुद्धा आपल्याला त्वरित मिळत असतं. त्यामुळे शक्य असेल तर तूप टाकण्याचाच तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. बघा, मनामध्ये कोणत्याही प्रकारचा किंतु परंतु येऊन न देता, मनामध्ये कोणत्याही प्रकारची वाईट भावना येऊन न देता, कोणाही बद्दल वाईट विचार न करता आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय करत असताना तुम्हाला कोणीही रोखणार नाही, टोकणार नाही याची काळजी घ्या, कारण जर कोणी रोखलं टोकलं तर त्याचे पाहिजे तसे फायदे मग आपल्याला होत नाही. त्यामुळे आपल्याला ज्या वेळेस आपण एखादा उपाय करतो त्यावरती श्रद्धा आणि विश्वास असणं तितकंच महत्त्वाचं आहे.
संध्याकाळी 6 नंतर तुम्ही 9 वाजेपर्यंत हा जो उपाय आहे तर तो करू शकता. जर 9पर्यंत नसेल शक्य तर तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये 12 वाजेपर्यंत तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. तर आता काय करायचं आहे, आता एक गोष्ट लक्षात ठेवा, 4 वाती टाकायच्या आहे, नाहीतर तुम्ही असं कराल की 2 वाती टाकाल आणि त्या 4 दिशेला कराल, असं चुकूनही करायचं नाही. आपल्याला त्यामध्ये 4च वाती टाकायच्या आहे हे लक्षात ठेवा. त्यानंतर ह्या दिव्यामध्ये तुम्हाला 1 रुपयाचं एक नाणं टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे, एक लवंग टाकायची आहे आणि एक वेलची टाकायची आहे. त्यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर एक प्लेटमध्ये तुम्हाला खाली फुलं असेल तर फुलांच्या पाकळ्या टाका किंवा तांदूळ ठेवा. त्या तांदळावरती थोडंसं हळदी कुंकू वाहून तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. दिव्याला चारी बाजूने हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहे आणि त्यानंतर हा दिवा तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. ईशान्य कोपरा जर तुम्हाला तुमच्या घराचा कळत नसेल तर तुम्ही सरळ देवघरासमोर ठेवा, काहीच अडचण नाही. त्यानंतर तिथे ठेवल्यानंतर तुम्हाला तुमच्या त्या दिव्यासमोर बसून सर्वात प्रथम माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की आज मकर संक्रांत आहे, मी तुझ्यासाठी हा दिवा लावलेला आहे, माझ्या घरामध्ये कधीच दुःख दारिद्र्य अडचणी येऊन देऊ नको, जो काही त्रास असेल माझ्या घरामध्ये शत्रूंचा तर तो सर्व संपून जाऊ दे आणि तुझी कृपा माझ्या घरावरती सदैव राहू दे. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव तुम्ही या घरामध्ये स्थायी स्वरूपात निवास करा, काही चुकलं भुकलं तर माफ करा, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तिथे बसून तुम्हाला 16 वेळेस श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. पहिल्यांदी फक्त तुम्हाला 15 वेळेस श्रीसुक्तम म्हणायचं आहे, फलश्रुती 15 वेळेस म्हणायची नाही. 16व्या वेळेस ज्यावेळेस तुम्ही श्रीसुक्तम म्हणणार आहात त्यावेळेस तुम्हाला संपूर्ण श्रीसुक्तम म्हणून फलश्रुती म्हणायची आहे. कारण फलश्रुती आपण कधी म्हणतो, कारण जी सेवा आपण केलेली आहे त्याचं फळ आपल्याला मिळावं यासाठी ती फलश्रुती म्हणत असतात. त्यामुळे फलश्रुती ही सगळ्यात शेवट ज्या वेळेस तुम्ही 16व्या वेळेस श्रीसुक्तम म्हणणार आहात त्यावेळेस तुम्हाला म्हणायचं आहे. त्यानंतर दिवा चालत आहे तोपर्यंत चालून द्यायचा. त्यानंतर दिवा थंड झाला की दिव्यातलं साहित्य काढून घ्यायचं. 1 रुपयाचं नाणं जे आहे तर ते आपल्या जवळ ठेवायचं. दिव्यातलं सर्व साहित्य जर शिल्लक असेल तर निर्माल्यामध्ये टाकून ती पंती परत तुम्ही घरामध्ये यूज करू शकता. अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. सुतक पिरियड्स असेल तर करू नका. चाललेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.